यानंतर बातमी Delhi तली. संसदेतील सलग 4 दिवसापासूनची शांतता आज भंग पावणार आहे. सलगच्या सुट्ट्यानंतर आज दोन्ही सभागृहात कामकाजाला सुरुवात होणार आहे. मात्र कामकाजाला सुरुवात होण्याअगोदरच लोकसभेचं कामकाज तहकूब करण्यात आलेलं आहे. दरम्यान नोटबंदीच्या चर्चेवरून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये मानापमान नाट्य रंगलं. विरोधकांच्या म्हणण्यानुसार त्यांनी चर्चेला सुरुवात करावी आणि शेवटी सरकारनं उत्तर द्यावं, तर सत्ताधाऱ्यांच्या म्हणण्यानुसार अर्थमंत्री अरुण जेटलींनी चर्चेला सुरुवात करावी. दरम्यान हिवाळी अधिवेशनाचे आता शेवटचे 3 दिवस राहिले आहेत. अधिवेशनात जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा कराच्या विधेयकावर चर्चा होणार होती. मात्र नोटाबंदीनं अधिवेशनात जीएसटीवर कोणतीही चर्चा झाली नाही. त्यामुळे शेवटच्या 3 दिवसात कामकाज न झाल्यास जनतेच्या करोडो रुपयांचा चुराडा झालाय असंच म्हणावं लागेल. तेव्हा संसदेचं कामकाज सुरू होताच स्थगित करण्यात आलेलं आहे. नोटबंदीवरून
महोदय, आपकी अनुमति से कृषि संबंधी संसदीय स्थायी समिति के 2016-17 के निम्नलिखित प्रतिवेदनों की एक एक प्रति अंग्रेजी तथा हिंदी में सभा पटल पर रखता हूँ।
मानापमान नाट्य रंगलेलं पाहायला मिळतंय. मात्र एकीकडे लोकसभेचं कामकाज स्थगित झालेलं असलं तरी राज्यसभेचं कामकाज मात्र सुरू झालंय. आणि या सगळ्या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत कदम यांनी, पाहूया.
संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा नवीन आठवडा सुरू होतोय. शेवटचे 3 दिवस उरलेले आहेत आणि जे गेला महिनाभर झालेलं नाहीये ते या शेवटच्या 3 दिवसामध्ये तरी होईल का याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. कारण चर्चा गोंधळ थांबून चर्चा कधी सुरू होणार याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. अर्थात काल संध्याकाळीच केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी हे स्पष्ट केलंय की शेवटच्या 3 दिवसांसाठी पंतप्रधान हे संसदेमध्ये उपस्थित असतील. म्हणजे ज्यांच्या मागणीवरून इतके दिवस गदारोळ सुरू होता ते पंतप्रधान आता सभागृहात येणार आहेत आणि त्यामुळे तरी विरोधक शांत होतील का हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. भाजपा आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी आपल्या खासदारांना व्हीप जारी केलेला आहे, उपस्थित राहण्याचे आदेश दिलेले आहेत. मात्र कालच केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांच्या भ्रष्टाचाराचं एक प्रकरण समोर आलेलं आहे आणि त्यामुळं या प्रकरणावरून देखील काँग्रेस सरकारला अडचणीत आणण्याच्या तयारीमध्ये आहे. ही जर कोंडी फुटली नाही तर संसदेचं हे हिवाळी अधिवेशन पूर्णपणे वाया जाण्याची शक्यता आहे आणि देशातली सध्याची जी भावना लक्षात आहे, जी रोष सध्या नोटबंदीवरून सगळ्या देशामध्ये आहे तो पाहता विरोधक आणि सत्ताधाऱ्यांना ही चर्चा किती आवश्यक वाटते, चर्चा होणं किती गरजेचं आहे यावर या अधिवेशनाचं भवितव्य अवलंबून असणार आहे. शेवटचे 3 दिवस उरलेले आहेत. लोकसभेमध्ये कुठल्याही नियमाविना चर्चा करण्यास आता काँग्रेस तयार आहे. आधी त्यांची अट होती की चर्चेनंतर मतदान झालं पाहिजे, मात्र ही अट काँग्रेसने आता सोडून दिलेली आहे. त्यामुळं आता तरी ही कोंडी फुटेल का आणि राज्यसभेमध्ये जी चर्चा सुरू झाली होती, एक दिवस पूर्ण झाली, ती आता पुन्हा एकदा सुरळीत होईल का याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. प्रशांत कदम, ABP माझा, नवी Delhi.